कृष्ण हरी. आम्ही अ, मगापासून या कवठेमहांकाळ तालुक्यातल्या बोरगाव गावी आलो आहे, जिथं अठ्ठ्याऐंशी वर्षापासून हा विणा अ, गळ्यामध्ये आहे आणि पाळी लावून हा घेतला जातो. चोवीस तास हा अ, विणा अ, या ठिकाणी आहे. अ, आपल्या या गावचे सरपंच नामदेव पाटील माझ्यासमोर आहेत.
पाटील.
अ, हा विणा ज्या महाराजांनी सुरू केला ते महादेव बुवा बोरगावकर, अ, त्यांनी सुरू केला आणि आता काय पद्धत कशी सुरू आहे?
महादेव बुवानी एकोणीसशे सदतीसला हा अखंड वीणा परंपरा सुरू केली बोरगावमध्ये. त्यानंतर आमचे जे आबा जे आहेत, गावातल्या सर्व मंडळींनी बसून चोवीस घरावर याची जबाबदारी सर्वप्रथम दिली होती.
हं.
चोवीस घराची जबाबदारी कालांतरानं त्या घरातील माणसं आणि पुढची पिढी पाहता गेल्या पाच सहा वर्षात आम्ही जरा थोडं बदल केला त्यात, आणि बदल करून चोवीस घरावरून गावातील सर्व कुटुंब कशी यात जोडली जातील आणि जोडून तो अखंड विना परंपरा भविष्यात शंभर वर्ष अजून कशी पूर्ण करता येतील ह्या दृष्टीनं आम्ही नवीन पिढी यात इन्व्हॉल्व करून गावातील सर्व नागरिकांना विश्वासात घेऊन ह्या गावातील जो अध्यात्माचा वारसा आणि वसा ज्या महाराजांनी घेतला तो पुढं नेण्यासाठी आमच्या गावातील सर्व नागरिक आणि वारकरी संप्रदायातील लोक इथं काम करत असतात. आणि चोवीस तास पाराला आता आम्ही नवीन पद्धत केलेली आहे की एका घराला एक दिवस पूर्ण पारा.
हं.
ते आमच्या जवळजवळ सहाशे कुटुंब आहेत, सहाशे कुटुंबांना सहाशे दिवस असा पारा एकदा फिरून येणार आहे
हं. बरं, एक अ, ज्याचं घरात राशन कार्ड आहे ज्याच्या नावावर, त्या राशन कार्डनं वर्षातनं एकदा नंबर येईल त्यावेळेस चोवीस तास हा विना घ्यायचा, त्याची पाळी करायची.
पारा.
समजा हा विना जो घेतला जातोय अ, तो खाली ठेवायचा नाही, ही परंपरा आहे.
हो,
हां, मग अ, सकाळी ज्या वेळेला ती व्यक्ती आल्याशिवाय त्यानं जायचं नाही, त्याचा नंबर, मग हे नंबर कसे लावले जातात हो?
बरोबर बरोबर बरोबर. ते ग्रामपंचायतमार्फत आम्ही दर महिन्याला वीस तारखेला आम्ही प्रत्येकाला नोटीस दिली जाते. त्या नोटीसप्रमाणे एक तारीख, जे जी तारीख असेल ते सात वाजता इथं हजर असतो.
हं.
सात वाजता त्याचा त्याचा पारा, ह्यांचा उद्या सकाळी सात वाजता पारा संपणार. दुसरा माणूस जो आहे तो उद्या परवा दिवशी सकाळी येऊन सात वाजता पारा बरोबर घेऊन जाणार.
हां, बरं, हा पारा करायचा आहे पण एखाद्याला तो पारा करायचा नाही आहे, हा अडचण आहे किंवा त्याच्या कुटुंबात दुःखद घटना घडली किंवा ती व्यक्ती ती घर करणार नाही म्हटले तर त्यानं काय करायचं?
अडचण आली.
तसं आमच्या संघ संपर्क साधला जातोय, इथं महाराज आहेत, महाराजांचा संघ संपर्क साधला जातोय आणि तो त्या दिवशीचा तेवढा ॲडजस्टमेंट करून दिली जाते.
हा, म्हणजे नोकरदार आहे, बाहेरगावी आहे आणि मग त्यानं काय करायचं का, त्यानं काय दुसऱ्याला असं हजेरी आहे?
तसं कसं आहे तर स्वतः येऊन करते ते. अध्यात्माचा बोरगावात अध्यात्माचा एकोणीसशे सदतीसपासून जो इथं लोकांना जी वसा आणि वारसा चांगल्या पद्धतीनं लोकांच्यात भावना आहे, विठ्ठल मंदिरमधील जो पारा आहे तो विठ्ठल मंदिरमधील पारा सगळ्यांनी करण्यासाठी आता पुण्यातनं मुंबईमध्ये जर असला तरी आम्ही फोन करून सांगितलं तर काय काय वेळेला येऊन अशा एखाद्या क्वचित प्रसंगावर जर कोण नसेल तर
हं. नाही, एखाद्याला करायचं नसेल तर तो पैसे देऊन हजेरीनं लावला जातो असं मी ऐकलेलं आहे.
आता अजून त्याला अजून काय करायचं आता तशी प्रोसेस आम्हाला करायला लागेल असं भविष्यात वाटते, पण आता सध्या तुमच्या संपर्कातला कोणता असतो तो येऊन त्या दिवशी पारा करतो या असं सुरू केलंय आता.
हं. हो हो, म्हणजे खूप सुंदर. अठ्ठ्याऐंशी वर्ष म्हणजे जवळजवळ आता ते शतक पूर्ण होणार आहे एक बारा वर्षानंतर.
हो हो
आणि मला तर वाटतंय की गिनी गिनीज वर्ल्ड बुकमध्ये ह्याची नोंद करण्यासाठी तुम्ही त्याचा प्रयत्न करा. हे पंढरपूर सुद्धा मध्ये शंभर वर्ष पारा नाही आहे.
हो नाही
हां, आणि आणखी कोण इथं उपस्थित आहे तुमचं सरपंच?
माझे सध्या उपसरपंच आहेत, उपसरपंच सुजित पाटील आहेत.
हां, माजी उपसरपंच सुजित.
मी सध्या सध्या
हां हां, स- सध्याचे सरपंच आहेत. तुम्हाला काय वाटतं याबाबत?
आमचा काय पारा काकणविना चालूच आहे ना.
हां, म्हणजे हे बंद अखंड नाही, पण समजा गावामध्ये काही प्रॉब्लेम झाला आणि एखाद्यानं ते पाळलं नाही, असा गुपचूप खाली ठेवला, सोडूनच गेला, असं घडलंय का?
असं होऊ शकत नाही त्याच्यासाठी ते
नाही, तसं कधी घडलेलं नाही. आमचे महाराज असतात ना इथं वरती.
कोणतर असतंय
हां,
हा
म्हणजे रात्रीचं ठेवलाय किंवा तो काहीतरी सोडून गेला, असं नाही झालं?
नाही तसं काय करत नाही ते. माणसं झोपायला पण असतात रात्री.
जबाबदारी
इथं माणसं झोपायला असतात, त्यांचं लक्ष असतं.
झोपायला पण असतात. हो.
जबाबदारी
आणि जर एखादी गोष्ट काही गावात घडली तर त्याचं कोणी होत नाही. म्हणजे मागे एकदा थोडंसं काहीतरी गावात प्रॉब्लेम झाला, पण इथं जे विना खाली ठेवला नाही याचं पेपरला बात
या परंपरेशी अजिबात कुठल्याही पद्धतीत बदल होत नाही.
सोडून दिलेला आहे की सोडून चालतात.
गावात कोणत्याही प्रकारची घटना होते काय होते त्या परंपरेशी त्याचा अजिबात हे
किती मोठी जर अडचण आली तर विना खाली ठेवला जातो.
म्हणजे राजकारणाचा
होत नाही.
मग त्यात राजकारण सुद्धा येत काही काहीच नाही.
समाजकारणाचा काय परिणाम आहे?
राजकारणाचा संबंध नाही. आता गेल्या वर्षात एक वर्ष झालं निवडणूक झाली, निवडणूक झाल्या झाल्या तिसऱ्या महिन्यात मी गावातल्या सगळ्या नागरिकांना बोलवून घेतलं होतं. सगळ्या नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे.
हम्म.
एक वर्ष झालं अखंड पाऱ्यासाठी प्रत्येक घरात नोटीस दिली जात्या, कोणी नाही म्हणून आमच्याकडे येत.
खूप सुंदर. म्हणजे तुम्ही तुमच्या गावामध्ये आम्ही प्रतिवर्षी जाता येता, ज्या ज्यावेळा आम्ही इकडे जातो शिरडोनला त्यावेळी आम्ही आवर्जून इथं उभं राहतो. एक दोन मिनिट आम्ही हा हे घेतो, म्हणजे विना घेतो आणि त्याच्यातलं समाधान आम्हाला मिळतं. तुमचं नाव काय?
विजय विठ्ठल पाटील.
विजय विठ्ठल पाटील.
हां.
तुम्ही सातत्याने इथं असता असं दिसतंय.
नाही नाही, आजचा दिवस आहे.
आजचा दिवस दिसताय. काय वाटतंय तुम्हाला वर्षातनं एकदा असा मला पाळी आली, मग समाधान काय मिळतंय केल्या देवासाठी?
हां. होय, शांत, हा शांत वाटतं, समाधान वाटतं देवासाठी. होय.
तुम्ही सगळं काय असेल ते कामधंदा सोडून इथं दिवस चोवीस तास रात्र पाळी तर रात्रभर दिवसभर दुसरा माणूस येईपर्यंत थांबता.
होय होय. होय.
हा, याच्यातलं मग तुमच्या गावाचं हे मोठे पण नाही का?
आहे की.
हा, काय आणि वाटतंय?
होय, बरं वाटतं आहे, चांगलं वाटतं.
बरं वाटतंय. ठीक आहे, खूप सुंदर. सगळं आहे. विनेकरी आहेत आज, त्यांची नंबर आहे आणि तुम्ही आम्हाला मगापासून खूप सुंदर प्रतिसाद दिला. सरपंचांना बोलावून तुम्ही आम परिचय करून दिला. तुम्हाला काय वाटतंय हो, हे पा आज विना घेतलाय तुम्ही तुमच्या गळ्यात?
देवाचा एक असं छंद लागल्यागत वाटतो, शांत बरं वाटतं विणा घेतल्यावर.
हां हां, मग तुम्ही आता काही जरी झालं तरी तुमचे संपल्याशिवाय जाणार नाही.
नाही संप संपल्याशिवाय नाही जाणार आता.
हां, सकाळपर्यंत.
नाही, उद्या सकाळपर्यंत सात वाजेपर्यंत मी नाही मी घेणार, तो घेणार.
हां, म्हणजे ते घेणार, म्हणजे तुमच्या घराचं हे सगळं पूर्ण करणार.
हां हां, ॲडजस्टमेंट करणार आम्ही.
मग असं कधी वाटतंय का की आता सहा महिने झाले, आपली पाळी कधी येणार कधी येणार आपल्याला, कधी वाटतं का?
हो हो, वाटतं वाटतं की वर्षातनं तीन तीन वेळा विणा येत होता, आता एकदाच येतो आहे वर्षातनं.
हां हां, खूप खूप सुंदर.
म्हणजे आतुरते आतुरतेनं वाट बघतात.
आतुरता आतुरतेनं वाट बघता का तुम्ही?
आता वाट बघतो, हो, बघतो, हो, वाटतं की.
काय वाटतं का? हां, ठीक.
एक नातं जोडलं गेलंय.
आता हां
या विण्या संघ बोरगाव गावातील सर्व नागरिकांचं लहान मो लहान मुलांच्यापासून मोठ्या आणि आजोबा पंजोबा आमच्या ह्या पिढी संघ या विना संघ नातं मोठं आहे आणि त्या नात्यामुळं ह्या लोकांना ह्याच्याची आत्मीयता मोठी आहे.
हो,
तुम्ही मगाशी विचारला प्रश्न, असं कुणाला ठेवावं, ह्या मंदिराचं एवढं वैशिष्ट्य आहे की ह्या मंदिरात पवित्र आहे की साधं दारू पिऊन आत यायचं कोण धाडस करत नाही.
पावित्र्य आहे. खूप सुंदर. हां,
दारू पिऊन आमच्यात तमाशा नाही, तमाशाचा कार्यक्रम होत नाही, बाई नाचवण्याचा हे असा प्रकार कुठलाच यात्रेला कोणताही प्रकार असा केला जात नाही.
यात्रेला होत नाही. हं.
मटण दारू ह्या बाबतीत ह्या वारकरी संप्रदायात आल्यामुळे ती कमी कमी होत चालली.
चाललंय. खूप सुंदर तुम्ही सरपंच साहेब माहिती दिली. आणि या गावाचं बोरगाव हे कवठेमहांकाळ तालुक्यातलं सांगली जिल्ह्यातलं गाव आणि इथं अखंड अठ्ठ्याऐंशी वर्षाची परंपरा विना घेण्याची आणि गावचा प्रतिसाद पाहिल्यानंतर हे खूप कौतुकास्पद आहे. आज माझ्याबरोबर प्राध्यापक डॉक्टर सी जी पाटील सर आहेत. तुम्हालाही मी काही निमित्तानं माणिक पाटील सर आणि तुम्ही आला इथं, कसं वाटलं की मागाशी आपण एक अर्धा तास इथं आहे?
खूप छान वाटलं. संपतरावांच्यामुळं आम्हाला योग आला हा.
हां,
आणि महाराष्ट्राची जी संत परंपरा आहे ती खरं तर खेड्यातनं जपली गेलेली आहे.
हो
सर्व जातीपंथातले जे संत पुढं आले त्यांनी ह्या सगळा आपला हा जो अध्यात्माचा वारसा आहे तो पुढं चालवलेला आहे. आणि त्या त्या अध्यात्माच्या पावलावर पाऊल टाकून आपला समाज खरं तर चांगल्या मार्गाने पुढं निघालेला आहे.
हो. आता आपण इथं आल्यानंतर विना घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
हो, मी मी सुद्धा आता पाच मिनिटं विना माझ्या गळ्यामध्ये घेतला आणि मला एक एक नवीन अनुभूती आली तिथं.
हो,
एक अध्यात्माचा एक ज्याला काय म्हणू, एक अनुभव मला तिथं, एक वेगळा अनुभव, एक समाधानाची गोष्ट मला तिथं वाटली.
की प्रचित हां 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 हां.
खूप बरं वाटलं.
माणिक पाटील सर, तुम्ही पण माझ्याबरोबर आहे आणि खरोखर तुम्ही पण विना घेतला आणि आपल्या गावामध्ये आपण फार कमी वेळ देतो, तुम्ही असो मी असो. आज या मंदिरात आलो, काय वाटतंय?
खरं तर एका कार्यक्रमानिमित्त बोरगाववरून जाण्याचा योग आला.
हां
अठ्ठ्याऐंशी वर्ष परंपरा असणाऱ्या या मंदिरामध्ये मंदिरामध्ये खरं तर वीणा घेतल्यानंतर मला माझ्या ढवळीगावची आठवण झाली.
हां,
लहानपणी बोधले महाराजांच्या त्या भंडाराच्या निमित्ताने वीणा घेतलेला.
मठात
आज पासष्टाव्या वर्षी पुन्हा मला वीणा घ्यायची संधी मिळाली. खरं तर राहिलेला उत्तरार्ध अध्यात्मक या कारणासाठी आता व्यतीत करावा असेच मला एक फील आलं.
वा वा, होय,
मी संपतरावांना धन्यवाद देतो. गावकऱ्यांनी याचा ऐतिहासिक परंपरा सांगितली, त्यामुळं प्रचंड तुमचा अभिमान वाटला.
जपले.
नजीकच्या काळात शंभर वर्ष पूर्ण होऊन ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्डमध्ये तुमची नोंद व्हावी अशा शुभेच्छा देतो आणि तुम्हाला एकदा धन्यवाद देतो.
हो, खूप सुंदर, खूप सुंदर. महादेव बुवा बोरगावकर यांनी ही परंपरा सुरू केली आणि गावकऱ्यांनी ती चालवली आणि हा विना परंपरा सातत्यानं अखंडपणे शतक त्याचं पूर्ण होईल आणि पुढच्या शंभर वर्षाकडे त्याची वाट चालू होईल आणि आपल्या सर्वांना त्या निमित्तानं शुभेच्छा देतो.